जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे वाजणार आहेत सात. तर आपण लवकर लॉग इन केलेलं आहे. आजपासून आपण लवकर लॉग इन करण्याचा प्रयत्न करूया. आणि आज पंचवीस डिसेंबर आहे, ख्रिसमस आहे आज. तर बघूया आज किती बिझनेस होते दिवसभरात. चला तर मग आता ola, उबेर आणि rapido तिन्हीमध्ये ऑनलाईन येऊया, कारण आज आपल्याला प्रत्येक याच्यामध्ये दहा दहा रुपये एक्स्ट्रा भेटू शकतात. आता rapido मध्ये दहा रुपये एक्स्ट्रा ट्रिप मागं भेटतील. तर बघूया आता काय होतंय ते.
A few moments later.
आठ वाजलेले आहेत, लॉग इन करून एक तास झालेला आहे आपला आणि एका तासात आपण चार ट्रिप मारलेल्या आहेत उबरच्या बॅक टू बॅक. तर दोनशे रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये झालेले आहेत एका तासात. चांगलं काम झालेलं आहे. तर आता आपण नाश्ता करायला जाऊया. आपली फेवरेट, आपला ब्रँड इडली.
सही पकडे हैं.
A few moments later.
तर एकशे बेचाळीस रुपयाची ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे. तर कस्टमरने आपल्याला फक्त एकशे चाळीस रुपये दिलेत, त्याच्यामुळं आपण आता बरं ठीक आहे, जाऊ दे. तर मित्रांनो, आपण आठ वाजता घरी गेलो होतो, जरा काम होतं, तर एक तासभर आपण काम केलं घरी आणि परत आलेलो आहोत धंद्यावर. आणि धंद्यावर आल्यानंतर बरोबर आपल्याला नऊ वाजता एक ट्रिप पडली, Vallabhnagar bus stand, Shri Sai housing society, Walhekarwadi येथून. तर तेथून कस्टमरला पिक केलं आणि इथं ड्रॉप केलं वल्लभनगर बस स्टँडला. एकशे चाळीस रुपये कस्टमरकडून घेतलेले आहेत. तर आता खरा प्रॉब्लेम आहे इथून ट्रिप लागणं, कारण मला सहसा इथून ट्रिप पडत नाही तर आणि बऱ्याच वेळ थांबावं लागतं. तर ठीक आहे, बघूया कुठली पण पडली तरी आपण इथून उचलणार आहोत आणि कुठलीही ट्रिप पडू द्या, कारण एमटी जायचं नाही आपल्याला आता. तर मित्रांनो, तुम्हाला हे समोर दिसतंय हे सगळं पिंपरी मार्केट आहे आणि हे रिव्हर रोड आहे. तर आपण कस्टमरचा फोन आलाय, पहिले तिथं बोलू. हॅलो, तर आता आपण आलेलो आहोत सी एन जी भरायला आणि लाईन मध्ये थांबलेलो आहे. हे बघा, खूप वेळ गेलेला आहे आपला. आपण जवळजवळ दहा वाजता आलेलो, पाऊण तास झाला. असं नाही की आपल्याला ट्रिप वाजल्या नाही, ट्रिप मस्त मस्त वाजवत होते, पण एकही ऍक्सेप्ट होत नव्हतं. उबरचं सांगतोय, ओलाची एक ट्रिप पडली होती, ती पण आपल्या इकडची, पण ती पण ऍक्सेप्ट झाली नाही. उबरच्या दोन ते तीन ट्रिप पडल्या होत्या आपल्या, त्या पण आलेल्या नाही. काय माहित लोक auto clicker लावून उचलतात वाटतं, कारण मी एकदम असं बोट ठेवलं, असं उचलायला गेलो तरी ते गेली अनदर ड्रायव्हर.
उठा ले रे बाबा, उठा ले.
तर हे आपलं प्रायव्हेट बुकिंग आहे, साठ रुपयाची ट्रिप आहे आपण सोडलेली आहे आणि आपला बिझनेस चारशे सदुसष्ट रुपये झालेला आहे. तर आज क्रिसमस असून ट्रिपा असं म्हणायला पाहिजे तशा नाही आहेत, म्हणजे डिमांड नाहीच आहे थोडक्यात असं आहे. नाहीतर खूप साऱ्या अशा ट्रिपा पडत असतात ओला उबेर rapido ला, पण आता तिन्हीमध्येही ट्रिपच वाजत नाही आहे. काय माहीत काय प्रॉब्लेम झाला आहे. आणि असंही सकाळपासून आपल्याला चांगल्या ट्रिपा पडल्या पण ॲक्सेप्ट काय झाल्या नाही आपल्याकडून चांगल्या चांगल्या.
सह लेंगे थोड़ा सा.
तर एकोणऐंशी रुपयाची ट्रिप सोडलेली आहे. आणि हे बघा किती मेंबर आहेत, एक दोन तीन, तिकडे चार पाच, बारके बारके पोरं पकडून पाच जण होते. तर गावडे पार्कमध्ये ट्रिप सोडलेली आहे मॅडमची आणि डांगे चौकातून आणली होती. आता तर तेरा रुपये चुकून एवढी घाईत होती की तेरा रुपये देऊन चालली होती मला, म्हणजे ऑनलाईन पेमेंट करून चालली होती. मग त्यांना आवाज देऊन बोलवलं की बाबा फुल पेमेंट करा म्हणून, मग पंच्याहत्तर रुपये केले आणि ठीक आहे म्हणलं.
चल झूठा.
तर या मेट्रो स्टेशनला यायचं का नाही मला हेच कळत नाही, कारण मी जेव्हा जेव्हा येतोय ना मला एम टीच फिरावं लागतं, म्हणजे पन्नास टक्के तर मी एम टीच गेलेलो आहे. आता भरपूर वेळ झाला मी मेट्रो स्टेशनच्या इथं आलोय, थांबलोय आणि बाकीच्यांना बुकिंग पडते, मला बुकिंग पडत नाही. मी विचार करतोय की काय चुकते नेमकं माझं. आता रिस्टार्ट केला मोबाईल, सगळं केलं, अनइन्स्टॉल केलं, सगळं केलं, पण काय ट्रिप काय पडत नाही. म्हणजे काही गोष्टी खूप लकवर डिपेंड असतात मित्र. तर बघा मेट्रो, तर आपल्या इथं मेट्रोला दहा दहा मिनिटांनी पिंपरी चिंचवड पुण्यात दहा दहा मिनिटांनी मेट्रो असते. आणि तुम्हाला जर जायचं असेल कुठं फॅमिली सोबत तर इथं गाडी लावा टू व्हीलर आणि वरती मेट्रो आहे. आता चालली आहे बघा मेट्रो. आज जास्त गर्दी असेल कारण बरेच जण पुण्यात फिरायला वगैरे जातात मॉलमध्ये इकडं तिकडं मेट्रोने. ट्रिप तसे पडत नाही. पण बर्गर किंग, हा अच्छा तुम्हीच आहे का, ठीक आहे ठीक आहे या. तर बऱ्याच वेळाने आपल्याला चिंचवडच्या इथून लेन्सकार्ट आणि नॅचरल आहे तर तिथून ट्रिप पडली भिड चौकाची. ओलाची ट्रिप आहे शहात्तर रुपये. चला तर आता कस्टमर येते बघा. हो नॅचरल, आता नॅचरल मध्ये सोडायचंय. वा असेच भाडे भेटू दे. ऐंशी रुपये आता तरी ऐंशी आहे, ते प फाटलं बिटलं ना अजून पैसे वाढते.
तर मित्रांनो, हे नॅचरल मध्ये आपण सोडलेलं आहे, ऐंशी रुपयाची ट्रिप आहे. आणि हे बघा हे सामान, आता हे मी का फाटलेलं म्हणतोय तुम्हाला दाखवतो. सोडले त्यांनी आणि हे कॅरेट आहे, त्यांच्यात माल आहे. तर त्याला मी सांगितलं होतं जर फाटलं तर तुला पैसे भरावे लागतं, भरून द्यावे लागेल म्हणलं मी हे सरळ. कारण तुम्हाला सांगतो या ऐंशी रुपयात असा कसाही माल टाकणार आणि काही बुक. त्याला मी पहिलं सांगितलं होतं की बाबा या पॅसेंजर वाहतूक आहे आपली गाडी, माल वाहतूक नाहीये. नाही म्हणलं आम्ही बुक करतो, असं करतो तसं करतो आपलं. तर हे ट्रिप आहे ना जी इस्कॉन मंदिर आहे समोर, इथं ड्रॉप केलंय आपण. तर झालं काय सांगतो तुम्हाला, मी यांना कुठून पिक केलं, आकुर्डी आपल्या स्टेशन जवळचं पोस्ट ऑफिस आहे ना, आकुर्डीचं पोस्ट ऑफिस, तर तिथून पिक केलं. ola उबेर आहे. तर आता मला हात केलता कस्टमरने, मी काय पिक म्हणजे त्यांना घेतलं नाही कस्टमरला इस्कॉन मंदिराच्या समोर, कारण मला आता बारा ट्रिप झाल्यात फक्त उबेरच्या आणि आठ ट्रिप मारायच्या आहेत, इन्सेंटिव्ह भेटेल आपल्याला, त्याच्यामुळे मी काय त्यांना घेतलं नाही. आता आपण फक्त उबेरवर कॉन्सन्ट्रेट करू आणि आठ ट्रिप ज्या मारायच्या ते कंप्लीट करूया. आणि हा तर ओलाचं सांगतो तुम्हाला मी ना पोस्ट ऑफिस पासून पिक केलंय आणि इस्कॉन मंदिरच्या इथं ड्रॉप केलाय. पण यांचं लोकेशन मला आहे ना स्टेशनच्या पलीकडे दाखवते इस्कॉन मंदिर, म्हणजे हा ओलाचा मिस्टेक आहे, ओलाची मिस्टेक आहे, कस्टमरचं काहीच चूक नाही त्याच्यामध्ये. तर ओ टी पी टाकल्यावर मी मॅप ओपन केला तर मॅप दाखवतो फक्त एक किलोमीटर आणि लोकेशन दाखवलं होतं स्टेशनच्या पलीकडे जे प्राधिकरण आहे निगडी प्राधिकरण तिथं, म्हणजे ओलाच्या मते इस्कॉन मंदिर निगडी प्राधिकरणमध्ये आहे, जे आहे रावेतमध्ये. तर आता जवळजवळ एक किलोमीटर आपल्याला एक्स्ट्रा ड्रॉप करावं लागलं कस्टमरला. आणि तर ठीक आहे, जास्त किरकिर पण नाही केली मी, कारण कस्टमरची काही चुकी नाही आहे त्याच्यामध्ये, कस्टमर चुकी आहे ओलाची. तर ओला असंच करतं मित्रांनो, ओला जरा डोक्यात कमी आहे. तर ठीक आहे, आता आपण फक्त आता ओला बंद करून टाकू आणि फक्त उबेर मारूया, आठ ट्रिप मारूया. तर बघूया ट्रिप पडतात का नाही आणि किती वेळ लागतो आज आपल्याला. तर ट्रिप बघा कशी आहे, अठरा किलोमीटरला दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये. तर दिवसभरातलं आपलं दुसरं ऑनलाईन पेमेंट झालेलं आहे आणि आपण आहोत आकुर्डी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात. आता बघूया आपले तेरा ट्रिप झालेल्या आहेत आपल्या आणि अमाऊंट हां तेरा ट्रिप सातशे चौसष्ट रुपये आणि टाइम झालाय सहाशे बावन्न आणि किलोमीटर किती झाले तुम्हाला शेवटी सांगाल मी. तर नव्वद रुपयाची ट्रिप एंड करूया मित्रांनो आपण. आणि हे ट्रिप आपल्याला पडली होती गोटूला, गोटू काढून टाकूया आता.
तर आपण होतो कुठं, आकुर्डीत होतो, आकुर्डी गावठाणात. तर आकुर्डी गावठाणातून आपण गोटू टाकलं होतं त्यावेळेसच. तर तिथून आपल्याला ट्रिप पडली, गोटू कुठलं टाकलं होतं, मुकाई चौकाचं. आणि मग आपल्याला ट्रिप पडली कोकणी शॉपी. एक मिनिट टर्न करतो मी. तर कोकणी शॉपी प्राधिकरणातली तिथंच पडलं आणि ते सत्तर रुपये घेतले कस्टमरकडून. आणि तिथून मुकबधीर शाळेच्या इथून लगेचच आपल्याला रावेत डीमार्टच्या साईडची ट्रिप पडली. त्याचे काहीतरी साठ का बासष्ट रुपये काहीतरी झालते, एक्झॅक्ट लक्षात राहत नाही माझ्या. तर थोडं तिथून पुढे लगेचच भोंडवे कॉर्नरच्या साईडने आपल्याला पडली हॉलमार्क अव्हेन्यू, त्याचे झाले नव्वद रुपये. आणि मस्त काम झालं, बॅक टू बॅक तीन ट्रिपा कंप्लीट झाल्या आपल्या. आता नऊशे पंधरा रुपये झाले धंदा आपला आणि सोळा ट्रिप झालेल्या आहेत. तर अजून चार ट्रिप मारल्याशिवाय घरी जायचं नाहीये. तर एक गोटू संपलेला आहे आणि एक गोटू शिल्लक आहे. तर ज्यावेळेस आपण अठरा ट्रिप मारूयात ना, अठरावी कंप्लीट झाल्यावर परत एक गोटू टाकूया, म्हणजे लवकर पडते ना आपल्याला ट्रिपा. तर ठीक आहे, आज आपल्या गल्लीत एक लग्न आहे, त्यांची हळद आहे. तर हळदीमुळे आपल्याला जरा लेट काम करायचंय, कारण गाडी लावायला जागा नसणार आहे आपल्या इथं. चला तर मग बघूया आता कधी ट्रिप पडते ते. तर आपण आता सतरावी ट्रिप उचललेली आहे, सोळा ट्रिप झालेल्या आहेत आपल्या. सतरावी ट्रिप आहे भूमी, हे कुठली ओरेबल हे बिल्डिंग आहे. या भूमीपासून आपल्याला जायचे चिंतामणी चौकात. कॅश ट्रिप आहे बघा. तर कॅश ट्रिप आहे, ब्याण्णव रुपये दाखवलेत. मेसेज केला आहे कस्टमरला, लिफ्टमध्ये येतो. तर ब्याण्णव रुपयाची ट्रिप कंप्लीट केलेली आहे. आणि हे बघा इथं हा स्पॉट आहे, इथून त्या खानदेशाकडे जायला म्हणजे जळगाव धुळे साईडला जायला गाडी लागते. आणि दुसरी ट्रिप पण आपण ऍक्सेप्ट केलेली आहे लगेचच. तर कुठून आहे, बळवंत प्रज्वल, इथूनच जवळ, इथूनच ट्रिप पडलेली आहे बघा आपल्याला ऍडव्हान्स मध्ये.
तर बघा, चार पॉईंट दोन किलोमीटरला नव्वद रुपये देते. आता हे सहा किलोमीटरला एकशे एक रुपये. आज डिमांड जास्त आहे आणि ख्रिसमस आहे त्याच्यामुळं, नाहीतर मग माहिती आहेच तुम्हाला सहा किलोमीटरला सत्तर आणि ऐंशी रुपये होतात.
तर फायनली वीस ट्रिप झालेल्या आहेत आपल्या आणि वीस ट्रिप मारून आपण तर वीस ट्रिप कंप्लीट झालेले आहेत आणि पंधराशे तेरा रुपये झालेले आहेत. चाळीस ट्रिप मारले, चाळीस पॉईंट घेतलेले आहेत आणि इन्सेंटिव्ह सहित एवढं अर्निंग झालेलं आहे. तर दोनशे चौऱ्याण्णव पैसे आपण आपल्या ते दोनशे चौऱ्याण्णव रुपये काढून घेऊया, कॅश आउट करूया आणि कन्फर्म करूया. डन. आता दोनशे ब्याण्णव रुपये येणार आहेत. तर
साडेआठ तास आपण ऑनलाईन होतो उबरमध्ये, साडेआठ तास आणि दोनशे ब्याण्णव रुपये आले पण बघा. साडेआठ तास इकडं ऑनलाईन होतो उबरला, पंधराशे तेरा रुपये केलेले आहेत. आणि उबरला बघूया आपण, उबरला पन्नासची एक ट्रिप मारली, ऐंशीची एक मारली आणि एकशे अठ्ठेचाळीस. तर हे किती होतात ते बघा, आठ आणि चार बारा, तेरा, तेरा एकशे तीस आणि एकशे चाळीस की झाले दोनशे सत्तर, दोनशे अठ्ठ्याहत्तर हे झाले ओलाचे. पंधराशे तेरा उबेरचे झालेत आणि दीडशे रुपये आपल्या प्रायव्हेट बुकिंगचे झालेत. तर एकोणीसशे एक्केचाळीस. आणि सी एन जी बघूया आपण किती भरला होता. तर सी एन जी आपण दोनशे अठ्ठावन्न रुपयाचा भरला होता, तर सोळाशे अठरा रुपये तर आपल्याला राहतात हे. आणि याच्यातून बाकीचं सर्व्हिसिंग वगैरे, इतर खर्च, परमिटचं इन्शुरन्स, पासिंग बिसिंग सगळं, साईड ऑइल वगैरे सगळं काढून जो प्रॉफिट राहील तो आपला आहे. तर किती वाजता आपण बघा, सहा साडेसहा वाजपर्यंत आपण बारा ट्रिप मारल्या होत्या आणि बाकीच्या आठ ट्रिप मारायला साडेसात साडेआठ म्हणजे बाकीच्या आठ ट्रिप आहेत त्या आठ अडीच तासात आठ ट्रिप मारलेले आहेत आणि बॅक टू बॅक सगळ्या ट्रिप मारले आणि बऱ्यापैकी डोकं लावून जिथं आपल्याला रिटर्न ट्रिप भेटेल तिथल्याच ट्रिप उचलून आपण कंप्लीट केलेल्या आहेत. तर असं पैसे होतं, म्हणजे असं अर्निंग होतं, अशी कमाई होते. नाहीतर उगाचच मोठी ट्रिप जायचं घेऊन अडकून बसायचं ट्रॅफिकमध्ये आणि तिकडून एम टी यायचं, म्हणजे भेटली तर ठीक, नाहीतर नाहीतर नाही, अवघड आहे. तर अशापेक्षा पन्नास पन्नासच्या ट्रिप मारा, इकडून जायचं आणि तिकडून घेऊन यायचं या साईडला. तर असं अर्निंग होतं मित्रांनो. तर इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर धन्यवाद आणि नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.